सध्या निवडणुकीच्या निमित्तानं नगर शहरातील वातावरण वेगवेगळ्या कारणांनी तापतंय. कधी उमेदवारांच्या बिनविरोध निवडीवर प्रश्न उपस्थित केले जातात, कधी सूचकाचे परस्पर उमेदवारी माघारी घेतल्याचा आरोप होतोय. अशातच प्रभाग 10 मध्ये आणखी एक विचित्र प्रकार समोर आलाय. वंजार गल्ली परिसरातील भाजप उमेदवाराच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर जादूटोणा करण्याचा प्रकार घडल्याची चर्चा सुरू झाली आहे. एक पुरुष व एका महिलेने दुचाकीवर येऊन चौकात लिंबू टाकल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. शहरभरच नाही तर जिल्हाभर हा व्हिडिओ फिरलाय. भाजप कार्यकर्त्यांनी हा प्रकार विरोधी शिवसेना उमेदवाराच्या पत्नीने केल्याचा आरोप केलाय. दुसरीकडे संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यातही 2 दिवसांपूर्वी एक अजब फिर्याद दाखल झाली. एका कुटुंबावर संमोहन करून पती पत्नीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम व एक बकरू लुटल्याची फिर्याद दाखल झाली आहे. या दोन्ही घटना जरा अजबच आहेत. कुणाचाही यावर लगेच विश्वास बसणार नाही, परंतु हे घडलंय. आता हे दोन्ही प्रकार नेमके काय आहेत तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Ahilyanagar शहरात सध्या महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. न भूतो न भविष्यती रंगत आली आहे. याच निवडणुकीत प्रभाग 10 मध्ये भाजपच्या उमेदवारावर जादूटोणा केल्याचा आरोप झाला. हा आरोप नगरमधील निवडणुकांसाठी काही नवीन नव्हता, पण मनपात तो पहिल्यांदाच झाल्याने सर्वांनाच धक्का बसला. या प्रकाराचा सीसीटीव्ही फुटेज भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी व्हायरल केला. प्रभागभरच नाही तर थेट जिल्हाभर तो फिरला. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही, तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी विरोधी शिवसेना उमेदवारावर थेट आरोप केला. भाजपची महिला आघाडी ही आक्रमक झाली, परंतु त्यानंतर लगेच शिवसेनेच्या उमेदवारांनीही त्याला प्रत्युत्तर दिलं. हे सगळं नगरकर चवीने चर्चेत आणत होते. आता या प्रकाराबाबत पोलिसांकडे परस्पर फिर्याद आल्यात का हे मात्र समजले नाही. जादूटोणा होण्याचं हे प्रकरण एवढंच नव्हतं, म्हणजे फक्त नगरमध्येच घडलं असं नव्हतं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री नगरपंचायतीची निवडणूक 20 डिसेंबर 2026 रोजी पार पडली. मात्र मतदानापूर्वीच 2 दिवस आधी फुलंब्री नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 9 मधील भारत माता मतदान केंद्राच्या समोर कथित जादूटोण्याचा प्रकार उघडकीस आला होता. निवडणुकीआधी झालेल्या या जादूटोण्याचा मतदान आणि मतमोजणीवर परिणाम झाला असून जादूटोण्यामुळेच आपला पराभव झाल्याचा आरोप शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार अमित वाहुळ यांनी केला होता. त्यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची तक्रार केली. निवडणुकीच्या ऐन तोंडावर मतदान केंद्राच्या समोर जादूटोण्याशी संबंधित साहित्य आढळून आल्याची चर्चा परिसरात पसरली होती. या प्रकारामुळे अनेक मतदार भयभीत झाले असून भीतीपोटी मतदारांनी मतदान करण्याचा निर्णय बदलल्याचा दावा शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार अमित वाहुळ यांनी केला. अगदी तसाच दावा नगरमधील प्रभाग 10 मध्ये केला गेला. मतदार भयभीत झाले असून त्याचा मतदानावर परिणाम होणार असल्याचं भाजपच्या उमेदवारांचं म्हणणं आहे. आता हा जादूटोणा होण्याचा प्रकार फक्त निवडणुकीपुरताच राहिला का तर नाही. 2 दिवसांपूर्वी संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत याहून जरा वेगळा प्रकार समोर आला. घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जाबून खुर्द गावात जादूटोणा व संमोहनाच्या अमिषाने एका कुटुंबाची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला.
घारगाव पोलिसात या प्रकरणाची फिर्यादही देण्यात आली. त्यानंतर बाळासाहेब पोटे आणि त्यांची पत्नी सिंधू बाळासाहेब पोटे या पती पत्नी विरोधात गुन्हा दाखल झाला. शरद कैलास डोंगरे या पीडिताने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार हा प्रकार 2014 पासून सुरू झाला. ही फिर्यादही खूप रंजक आहे. जांबूत खुर्द येथील शरद डोंगरे यांच्या घरी बाळासाहेब पोटे व त्यांच्यासोबत आणखी एक अनोळखी व्यक्ती आली होती. ही गोष्ट 2014ची होती. तुमचं सर्व काही चांगले करून देतो असे सांगत त्यांनी घरातील ज्येष्ठ सदस्यांची गोड बोलून रोख 5,000 रुपये व एक बकरू घेऊन गेले. त्यानंतर 2015 मध्ये पुन्हा पोटे व त्याचा एक साथीदार डोंगरे यांच्या घरी आले. यावेळी त्यांनी संमोहन करून फिर्यादीच्या आईकडून 1,50,000 रुपये घेतल्याचे फिर्यादीत नमूद आहे. त्यानंतर जुलै 2025 मध्ये पोटे याने दोन व्यक्तींना घरी पाठवून आश्रमशाळेसाठी धान्य लागते असे सांगून एक गोणी बाजरी व 600 रुपये रोख रक्कम घेऊन गेल्याचा आरोप आहे. दरम्यान डोंगरे कुटुंबातील आईचे तसेच भावजई दीपाली सुरेश डोंगरे यांचे सुमारे 5 लाख रुपयांचे दागिने गायब झाल्याचेही निष्पन्न झाले. या संदर्भात विचारणा केली असता घरातील वातावरण तणावपूर्ण झाले. या सर्व प्रकारामुळे कुटुंबातील आईची मानसिक स्थिती बिघडल्याचे कुटुंबियांनी सांगितले. डोंगरे यांच्या आईची मानसिक स्थिती बिघडली व त्यांनी घरात भांडणे केल्याचं डोंगरे यांनी फिर्यादीत म्हटले. हे सगळं पोटे व त्यांच्यासोबत आलेल्या व्यक्तींनी केलं. जादूटोणा व संमोहनाच्या माध्यमातून सोने, पैसा, बकरू व धान्य असा ऐवज लुटून नेला. शरद कैलास डोंगरे यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष, अनिष्ट, अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013 अंतर्गत बाळासाहेब पोटे व सिंधू बाळासाहेब पोटे या जोडप्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आता हे दोन्ही प्रकार नवीन नाहीत, परंतु गंभीर मात्र नक्कीच आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीतही एका मोठ्या नेत्याने आपल्यावर जादूटोणा केल्याचा आरोप भर सभेत केला होता, परंतु त्यावेळी या प्रकाराबाबत काही फिर्याद दाखल झाली नव्हती. परंतु आता महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मात्र थेट फिर्याद दाखल होऊ लागल्याने व CCTV footage viral होऊ लागल्याने हे प्रकार नक्की घडतात हे वास्तव समोर आले. हे सगळं गंभीर आहे. लोकशाहीत हे प्रकार निंदनीय आहेत. एखाद्याचा पराभव हा जादूटोणा करून साध्य केला जात असेल तर हे नक्कीच निंदनीय म्हणावे लागेल. आता पोलीस काय खरं काय खोटं हे पाहतीलच, पण यामुळे नगरची चर्चा मात्र राज्यभर झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर नेमकं काय वाटतं? जादूटोण्याचे प्रकार खरंच केले जातात का? करत असेल तर ते कसे थांबवावेत? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.